ओम शांती।
पूर्ण महाराष्ट्रात तुमचे फोटो जातील आता, हे सगळं जाणार आहे।
हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव।
मंदिराची काय गरज आहे गावाला सांगा। प्रत्येकाला दर्शन मिळणार आहे बरं का, लक्षात ठेवा।
ब्राह्मणेभ्यो नमो नमः। हस्ते जलमादाय वसन्ते नामके परिहारार्थं म्हणायचं नूतन मूर्तीना निर्माण विधौ अग्नि प्रतपन ताडन अवघादी विटंकादी आतपाग्नि संयोजनित सकल दोष परिहार परत महादेव पिंडिकानां शिवपरिवार समन्वित यथाशक्ति अचल प्राण प्रतिष्ठा कर्म अंगत्वेन यथाशक्ति अग्नि उत्तारण अहं करिष्ये। पाणी सोडून द्या। देवादिशं तु जनार्दनाय नमो नमः। मूर्तीला थोडंसं तूप लावा।
ओम
बाकीच्या मुंबईत दोषी लोक आले का सगळे मुंबईच्या?
रिकामे
आवाज जाणार नाही. काम करू ना मग.
कारण सर्वांचं बरोबर तुम्ही राहिले.
बापू, तुम्ही इथून लागा.
चला आता त्या जोड्या उभ्या.
गोंधळ होऊन गेला. तुमचं आता वेगळं चालू आहे, बाहेर वेगळं चालू आहे. आणि ग्रामजन, देशजन, भक्तजन, प्रतिनिधी भूत यजमानो अहम मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त शास्त्रोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम सकल मनोरथ सिद्ध्यर्थम वैदिक संस्कृती संरक्षण हेतवे तथा च ग्राममध्ये धनधान्य सुपर्जन्य प्राप्त अचल प्राण प्रतिष्ठा पूजनंच करिष्ये। पाणी सोडून द्या। गणपती बाप्पांचं स्मरण करा। पुन्हा एकदा हातात पाणी घ्यायचंय। अस्य श्री प्राण प्रतिष्ठा मंत्रस्य ब्रह्मा विष्णु रुद्रार्षयः ऋग्यजु सामानि छन्दांसि क्रियामयोपु प्राणाख्या देवतां बीजं ह्रीं शक्तिं क्रों कीलकं नूतन मूर्तीनां अचल प्राण प्रतिष्ठापने विनियोगः। पाणी सोडून द्यायचंय। आता उजवा हात आपल्याला मूर्तीजवळ स्पर्श करायचा, डावा हात आपल्या हृदयाला लावायचा आहे। मनात ओम ओम असा मनातल्या मनात उच्चार चालू ठेवायचा आहे। ओम आं ह्रीं क्रों यं रं पं चं शं शं सं ओम ओम शं सं हं सः ह्रीं ॐ आं ह्रीं क्रों आसां मूर्तीनां
प्राणाय प्राणाः।
ओम आं ह्रीं क्रों यं रं लं बं शं शं सं ओम ओम शं सं हं सः ह्रीं ओम आं ह्रीं क्रों आसां मूर्तीनां आं ह्रीं क्रों यं रं लं बं शं शं सं ओम ओम शं सं हं सः ह्रीं ओम आं ह्रीं क्रों आसां मूर्तीनां सर्वेन्द्रियाणि वाङ् चक्षुश्रोत्रजिह्वा घ्राणपाणिपादपायुस्थानि
देवागर्धसुगन्धिरक्षता तिष्ठन्तु स्वाहा।
तसाच हात लावून ठेवायचा आहे। ओम नमो ब्रह्म विष्णु रुद्रेभ्यो ऋषिभ्यो नमः शिरसि। ओम क्रियां यवपु प्राणाख्यायै देवतायै नमः हृदये। ओम बीजाय नमः गुह्ये। ओम ह्रीं शक्तये नमः पादयोः। ओम क्रों कीलकाय नमः सर्वांगे। सर्वांनी म्हणायचं अस्यै प्राणः प्रतिष्ठन्तु, अस्यै प्राणः चरन्तु च, अस्यै देवत्वं अर्चायै मामहेति जपश्चन। आता आपल्या समोरच्या मूर्तीवर अक्षदा वा। म्हणून
प्रतिष्ठा।
प्रतिष्ठिता। मूर्तींचे 15 संस्कार पूर्ण व्हावे म्हणून मोजून 15 वेळेस सर्वांनी ओम ओम एवढाच उच्चार करायचा आहे। ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्।
उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्।
त्र्यंबकं
यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्।
ओंकारसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति
कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः।
महाराजांनी उजव्या हाताचा अंगठा त्या ठिकाणी मूर्तीजवळ स्पर्श करायचा आहे। म्हणायचं ओम सूर्य चंद्र मसौ यावत तिष्ठति मेदिनी तावत त्वयात्र देवेशो स्थातव्यं स्व इच्छया प्रभो। मूर्तीवर पुन्हा अक्षदा वा। एक वै प्रतिष्ठानं
यज्ञो यत्रेतेन यत्नेन युज्यन्ते सर्वमेव प्रतिष्ठितं भवति।
भवति। प्रतिष्ठिताः वरदाः भवेत्। महाराजांनी गुरुमंत्र सांगायचा आहे। इकडे गुरुजी, गोपी गुरुजी, त्या मूर्तींच्या कानात गुरुमंत्र सांगायचा, गायत्री मंत्र। ओम गायत्री
त्रिष्टुप् जगद् बृहत्तिष्णिया कवसूचिः।
सर्वांनी गुरुमंत्र सांगितला का? आता या ठिकाणी महाराजांकडून आपल्याला कलशाचं पूजन करायचं आहे। पूजेचं ताट घ्या. इथून फक्त एक प्रदक्षिणा करून घ्या. कलश तुम्हाला घ्यावा लागेल. एक प्रदक्षिणा मध्यामध्ये करून घ्या आणि मग कार्यकर्ते मंडळींकडे देऊन टाका. दोन तीन कार्यकर्ते घ्या.
आणि मशीन सापडलं.